पुढची बातमी आहे युट्यूबर ज्योती मल्होत्रा संदर्भातली. युट्यूबर ज्योती मल्होत्रानं पाकिस्तानसोबत चीनसाठी सुद्धा हेरगिरी केल्याचा संशय आता व्यक्त होतोय. 2024 मध्ये अवघ्या 2 महिन्यात ज्योती मल्होत्राचा पाकिस्तान नंतर चीन दौरा होता आणि ज्योती मल्होत्रा हरियाणाच्या हिसार पोलिसांच्या सध्या अटकेत आहे आणि तिची कसून चौकशी सुद्धा केली जाते. भारताच्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान सुद्धा ज्योती मल्होत्रा पाकिस्तानच्या संपर्कात होती आणि युद्धकाळामध्ये ज्योती मल्होत्रा पाकिस्तानच्या खुफी अधिकाऱ्यांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. SP Shashank Kumar Sawant यांनी ही माहिती दिली आहे. आणि याच संदर्भात पुढची अपडेट, हेरगिरी प्रकरणी ज्योती मल्होत्राची मैत्रीण प्रियांका सेनापती हिची सुद्धा चौकशी सुरू आहे. प्रियांका सेनापती सुद्धा ज्योती मल्होत्रा सोबत पाकिस्तानमध्ये गेल्याची माहिती आहे. युट्यूबर प्रियांका सेनापती ओडिशाच्या पुरीची रहिवासी असून प्रियांका सेनापतीची पुरी पोलिसांकडून सध्या चौकशी सुरू आहे. प्रियांका सेनापतींना सुद्धा पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा संशय आहे. आणि दुसरीकडे पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या 7 जणांना अटक करण्यात आलेली आहे. पंजाब आणि हरियाणामधून 7 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे आणि 18 मे रोजी शहजादला अटक झाली, 17 मे रोजी ज्योती मल्होत्राला अटक झाल्याची माहिती आहे. 17 मे रोजी अरमानला अटक झाली आहे. 17 मे रोजीच नौमान इलाही याला सुद्धा अटक झालेली आहे. 17 मे रोजी कुणा कुणाला अटक झाली आहे त्यांची नावं आपण पाहतोय. देवेंद्र सिंह ढिल्लो याचाही समावेश, यामीन मोहम्मदला सुद्धा अटक झालेली आहे आणि गुझाला याला सुद्धा पंजाबमधून पोलिसांनी अटक केली आहे. आणि या सगळ्या प्रकरणावर अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत आहेत. निखिल, 7 जणांना आतापर्यंत या प्रकरणामध्ये अटक झालेली आहे. पंजाब आणि हरियाणामधून पोलिसांकडून जी चौकशी केली जाते या आरोपींची, चौकशीमधून आतापर्यंत काय उघडकीस आलंय आणि कुठं लागतंय नेमकं हे कनेक्शन?
नक्की श्रद्धा, आपण पाहिलं भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील जे तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर भारतातून पाकिस्तानला काही प्रमाणात मदत केली जाते असा संशय आहे तो देखील व्यक्त करण्यात आलेला होता आणि त्याच अनुषंगाने पोलिसांनी संपूर्णपणे तपास सुरू केला असता यामध्ये ज्योती मल्होत्रा आहे त्यांचं नाव पुढे आलं, त्यानंतर त्याची मैत्रीण आहे प्रियंका हिचं देखील नाव पुढे आलेलं, कारण ह्या दोघींनी जो प्रवास आहे तो पाकिस्तानमध्ये केलेला होता आणि त्यानंतर त्यांनी चीनमध्ये देखील हा प्रवास आहे तो केलेला होता. याच संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन जणांची चौकशी करण्यात आलेली होती, तेव्हा 7 जणांची जी अटक आहे ती देखील त्यांना करण्यात यश आलेलं आहे. पोलिसांकडून ही संपूर्णपणे माहिती मिळालेली असता पोलिसांना त्यांच्याकडचा काही डेटा आहे तो देखील मिळालेला आहे, जो पाकिस्तानमध्ये काही कारणास्तव चर्चा केलेली आहे, त्यासोबतच संवाद साधल्याचा हा संपूर्ण डेटा आहे तो पोलिसांकडे आहे. त्यामुळे पोलीस त्या अनुषंगाने तपास देखील करतायत. परंतु दोन जर या युट्यूबरचा विचार केला असता या युट्यूबरनी जो प्रवास पाकिस्तानात केलेला होता, ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी हल्ल्याच्या वेळी देखील अधिकाऱ्यांशी यांचं बोलणं होतं असा देखील संशय आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांचे मोबाईलचे CDRs आहेत, त्यासोबत अन्य माध्यमांच्या मार्फत त्यांनी काही चर्चा केलेली होती का, हे संपूर्णपणे जे आहे ते आता तपासण्यात येत आहेत. यामध्ये आणखीन जणांचा शोध आहे तो पोलीस घेत आहेत. मोठं रॅकेट गोळा करून मोठ्या जे कमी वयाचे लोक आहेत तर त्यांना या संपूर्णपणे प्रकरणामध्ये एकजूट करून जो संपर्क वाढवण्याचा किंवा मग आयसिस सारख्या ज्या संघटना असतील त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा देखील प्रयत्न होता का असा देखील संशय आहे. त्यामुळे पोलिसांचा याच अनुषंगाने संपूर्णपणे शोध आहे ते देखील सुरू आहे. 7 जणांकडून कसून चौकशी सुरू आहे.
अगदी
त्यामध्ये ज्योती असतील किंवा मग प्रियंका असेल त्यांच्याकडून देखील कसून चौकशी आहे ती सध्या सुरू आहे.
अगदी नाही, बरोबर. यंत्रणांनी तपासाला जोर लावलेला आहे आणि या कारवाईमध्ये काय कारवाई होते आणि तपासामध्ये काय निष्पन्न होतं याकडे लक्ष असेल. धन्यवाद निखिल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.